नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, अनेक मित्रांचे मॅसेज मेसेज आले की सर रजिस्ट्रेशन झालं परंतु लॉग इन होत नाही आहे, तर त्यासाठी काय करावे, तर ते तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून की तुम्हाला पुढील माहिती मिळत जाईल. तर तुम्हाला जर तुम्ही मोबाईलवरून जर अप पोलीस भरतीचा जर फॉर्म भरत असाल तर तुम्ही मॉझिला फायरफॉक्स वापरू शकता. तर हेच येथे रिकमेंड केलेले आहे त्यांनी, किंवा तुमच्या क्रोमवर जर चालत असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर आपण आपल्या या व्हिडिओच्या मुद्द्यावर येऊया की लॉग इन होत नाही आहे, रजिस्ट्रेशन झालं परंतु लॉग इन होत नाही आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता इथे तुम्ही आल्यानंतर तुम्ही इथे लॉग इन करायला बघता आणि पासवर्ड टाकून तुम्ही ही कॅपचा भरता, परंतु तुमचं रजिस्ट्रेशन किंवा लॉग इन होत नसेल, रजिस्ट्रेशन झालं असेल परंतु लॉग इन होत नसेल तर काही नाही, फक्त तुम्ही इथे खाली यायचं. जसं इथं नवीन नोंदणी करा असं म्हणून आहे ऑप्शन, त्यामध्ये पासवर्ड विसरलात, युजर नेम किंवा ईमेल I D विसरलात आणि पासवर्ड बदला किंवा युजर नेम किंवा ईमन ईमेल I D बदला, तर असे ऑप्शन तुम्हाला बघायला भेटतील. तर तुम्ही फक्त इथे जर तुमचे ईमेल I D तीच पाहिजे असेल किंवा तुमची ईमेल I D पण बदलायची असेल तर तुम्ही खाली पण टच करू शकता. तर आपल्याला सध्याच्याला तर पासवर्ड बदलायचा आहे, कारण जे पहिल्यांदा आपण प्रथम रजिस्ट्रेशन करतो तर ते नवीनच वेगळाच कसला तर पासवर्ड ते देतात आणि रजिस्ट्रेशन होतं. त्यामुळे तुम्ही ते पासवर्ड बदला या क्लिक बटनवर क्लिक करा. या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघायला भेटेल की तुम्हाला कोणता मोबाईल नंबर, तर मोबाईल नंबरावर तुमचा इथे मोबाईल नंबर टाका. तर मी इथे टाकतो आणि तुम्हाला पुढील प्रोसेस सांगतो. एक मिनिट. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं ओ टी पी येईल. ओ टी पी तुम्ही ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला पुढील प्रोसेस दिसेल. थांबा जरा एक मिनिट, मी टाकतो. प्रायव्हसी याच्यासाठी मी नंबर दाखवत नाही आहे, त्यामुळे तुम्ही मी जसं करत आहे तसं करा. ओके. तर इथे ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला इथं न्यू पासवर्ड क्रिएट करा म्हणून येते. नंतर तुम्ही तुमचा जे पासवर्ड आहे ते तुम्ही इथे क्रिएट करा आणि कन्फर्म करा. कन्फर्म केल्यानंतर हे इथे कॅप्चा आहे, हे भरून टाका. हे भरल्यानंतर तुम्ही सबमिट करा आणि जसं तुमचा पासवर्ड क्रिएट होईल तुम्हाला मेसेज येईल, त्या मेसेज बघायचा आणि नंतर तुम्ही लॉग इन करायचा. तर मी तुम्हाला प्रोसेस सांगितलेली आहे, तर असंच करा जेणेकरून तुम्हाला. तर आता इथं पासवर्ड टाईप केल्यानंतर तुम्हाला दिसेल. थांबा एक मिनिट, मी करतो तरी पण.
हे असं पासवर्ड कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा भरायचा आहे. कॅप्चा एच के, तुम्हाला काही इथं काही कॅपिटलमध्ये करायची गरज नाही. H K D T H T H. तर असं केल्यानंतर तुम्ही इथे if your exist in your our system then O T P will be sent to your register mobile number. तर सबमिट करायचं. सबमिट केलं, पासवर्ड अद्ययावत झाला. तर पासवर्ड आपला बदलला गेलेला आहे. पासवर्ड बदलला गेला नंतर पाठीमागे बॅक यायचं आणि बॅक आल्यानंतर लॉग इनला क्लिक करायचं. एक मिनिट तुम्ही तुम्हाला दाखवतो. नंतर बॅक आल्यानंतर तुम्ही इथे तुमचं युजर नेम युजर नेम जे आहे ते टाकू शकता आणि जे आता पासवर्ड आपण बदललेला आहे ते इथे टाकायचा. तर मी युजर नेम आणि पासवर्ड टाकतो, तुम्ही पण टाका आणि नंतर कॅप्चा बदलायचा. तर एक मिनिट, जसं तुम्ही युजर नेम आणि पासवर्ड टाकलं तसं तुम्ही इथे कॅप्चा भरायची पी नाईन एस एन. तर हे भरल्यानंतर पी नाईन एस एन भरल्यानंतर तुम्ही लॉग इन या बटनावर क्लिक करायचं. तर असं तुम्हाला दिसेल, तर असं तुम्हाला बघायला मिळेल. हे माझं अकाउंट आहे. तर लॉग इन झालेलं आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you so much.